आपल्याला मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, रायगडमधले जे शिंदे शिवसेनेचे आमदार आहेत ते आदरणीय तटकरे साहेबांच्यावर टीका करून स्वतःला मोठं समजण्याचं काम करतायत. त्यांनी जो काल जे वक्तव्य केले त्या वक्तव्याला काही मूड नाही, काही अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि ते कायमच तटकरे साहेबांना काहीतरी चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करणार. काल ते काहीतरी बोलले, तटकरे साहेब भाजपच्या वाटेवर आहेत असं काहीतरी ते वक्तव्य केलं, परंतु तटकरे साहेब हे आमच्या प्रदेशचे अध्यक्ष, राष्ट्रवादी Congress प्रदेशचे अध्यक्ष आहेत आणि आमच्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत. तर मी त्यांना सांगेल, आपल्याला कुठलाही विषय नसताना आदरणीय तटकरे साहेबांचं नाव घेऊन कुठला तरी विषय काढायचा ना आपल्याला प्रसिद्धी मिळवायची, हे महेंद्र दळवींचं काम सुरू आहे. आणि मी महेंद्र दळवींनी महेंद्र दळवींच्या मनात आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत एक भीती तयार झाली आणि त्या भीतीच्या कारणावरून ते वारंवार तटकरे साहेबांच्या बाबतीत टीका करत असतात. कारण अलिबागमध्ये जर पाहिलं तर राष्ट्रवादी Congress पार्टी आणि भारतीय जनता पार्टी अशी युती झालेली आहे, त्यामुळे दळवी साहेब एकदम घाबरून गेलेले आहेत आणि म्हणून ते तटकरे साहेबांच्या बाबतीत चुकीचं वक्तव्य करून आपल्याला स्वतःला मोठं स्वतःला मोठं म्हणण्याचं काम करत असतात.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.